न्यूज इंडिया 9 मध्ये आपलं स्वागत. पालघर शहरातील टेंभोडे तलावपाडा भागात एका विकासकाने 6 मीटर रुंदीच्या रस्त्यावर अतिक्रमण करून गृहसंकुल उभारले. विशेष म्हणजे त्या ठिकाणी पोहोच रस्ता नसतानाही नगरपरिषदेने अन्य एका 6 मजली इमारतीला परवानगी दिली. या घटनेमुळे नगररचना विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. 2 फेब्रुवारी 2025 मध्ये पालघर रेल्वे स्थानकाजवळील प्रमुख रस्त्यांवरील फेरीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी होत होती. प्रशासनाच्या प्रयत्नांनंतर रस्ते मोकळे झाले, परंतु काही घटक पुन्हा अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून आले. त्यामुळे रस्ते नेमके कुणासाठी आहेत, असा सवाल उपस्थित झाला आहे. जानेवारी 2024 मध्ये पालघर नगरपरिषदेकडून मनोर रोड, माहीम रोड आणि इतर रस्त्यांवरील सर्व प्रकारचे अतिक्रमण हटविण्याची मोहीम सुरू करण्यात आली. यामुळे वाहतूक कोंडी आणि नागरिकांना होणारा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. ऑक्टोबर 2023 मध्ये पालघर माहीम बाह्य रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यांच्या कडेला जाहिरात बॅनर लावण्यासाठी बिल्डरांची चढाओढ लागली होती. रस्त्याच्या अगदी बाजूला लोखंडी होर्डिंग्ज उभे करून रोड मार्जिनवर अतिक्रमण केले जात होते, ज्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. पालघर प्रतिनिधी संदीप थोरात. नवनवीन बातम्याकरिता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.